पाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा परिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबदाता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादिसिद्ध आनंदवनविलासा, माया चक्रचालका विनाशा, अनंतवेशा जगत्पते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचना विश्वंभरा, जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्न दारुण न बाधती कालत्रयी, संकटे अथवा करुण भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे, न कळता प्राशिता अमृत अमर काया होई यथार्थ, औषधहीनता भक्षित परिरोग हरे तात्काळ. जय जय मंगलधामा निज जनतारका आत्मा रामा, जय जय फलांकित कल्पद्रुमा नामा नामा अतीता, हिमाचल सुता मनरंजना स्कंदजनका शप्रिध्वज दहना, ब्रह्मानंद भाललोचना भवभंजना महेश्वरा, हे शिवा वामदेवा घोरा तत्पुरुषा ईशानेश्वरा, अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणासी परोपरी सर्वदा वर्णिती अमाय, न कळता तुझे अधिम ध्यान वसान, आपणची सर्व करता कारण, कोठेही प्रगटशी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिकां. जाणोनी भक्ताचे मानस तेथेची प्रगटशी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालशी, सदाशिव ही अक्षरे चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परमपावन संसारी होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्रे वक्ते नर प्रायचित्ताचे करीती विचार, परिशिवनाम एक पवित्र सर्व प्रायचित्ताचे आगळे, नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोषवृत्ताचारत, त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना महापापद्रुमणिकृतना महापाप द्रुमणिकृतका कृतना मदमत्सर सर काननदहना निरंजना भवहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहासवदना कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा हि भूषणा नंदीवाहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुरमर्दा मर्दना कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र कोटी भानुतेजा परिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूतादिनाथा, मृतामृते त्रयमृते परमानंदा परमपवित्रा परत्परा पंचदशनेत्रा, पशुपते भयपेन गात्रा परममंगला ब्रह्मानंदा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वेदवंदा भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायुप्रती आघादनीती कथलीस. जय जय भस्मदुलित तांगा योगी ध्येया भव भयगंगा, सकल जनाराध्य लिंगा नेई वेगी तुझ पाशी. जे नाही शिवाचे नाम जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक श्रम धिक गृहपुर उत्तम, आणि दानधर्माधिकार जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कलिकाळा, ज्याशी शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती, आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र, तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. कामगज विदारक पंचानना क्रोध जलद प्रभंजना लोभधराकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मस्तर विपुल कृशाणा दंबणगभेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमावंद्या विनोधरा रुंडमाला कित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदाशिवलीलामृत पठन किंवा श्रवण करती पै. सुत सांगे शौनिकादिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यास नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यासी वंदिती शुकद्रुहीन केवळ तयाचे घेता दर्शन तरती जन तात्काळ. ब्रह्माचार्य ब्रह्मानादी चारिवर्ण ब्रह्मचार्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र तो अत्य जाहुणे अपवित्र अंत्य जाहुणे अपवित्र. येईल नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची जरी भक्षिते मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती जो जगदात्मा सदाशिव ज्याची वंदिती कमलोद्भव गजास इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा रुद्रा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्दी जो पंचमुख पंचदशनयन भार्गव वरद भक्तिजीवन अघोर भस्मासुरमर्दन भेदादित भूतपती तो तू स्वयजन भद्रकारका संकटी रक्षी भो रक्षशी भोळे भाविका ऐसी कीर्त्या लोलिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण निघालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.